NEWS GVB MAJHA, आवाज आम जनतेचा, देशहिताचा. आमदारांच्या आदेशानंतरही आळंदीत वाहनांवर कारवाई सुरूच. श्री क्षेत्र आळंदी येथे नागरिकांना विश्वासात न घेता वाहतूक विभागाद्वारे शहरात ठिकठिकाणी नो पार्किंगचे फलक लावण्यात आलेले आहे. फलक लावताना आळंदीकरांना विश्वासात न घेतल्याचे स्थानिकांचे म्हणणे आहे. या संदर्भात आळंदी दिघी वाहतूक पोलीस विभागाच्या कारभाराबाबत विश्रामगृहात आमदार बाबाजी काळे, वाहतूक पोलीस उपनिरीक्षक श्रीकांत टेमगिरे आणि आळंदीतील माजी पदाधिकारी, व्यापारी, सामाजिक कार्यकर्त्यांची बैठक आयोजित केली होती. या बैठकीत नो पार्किंगची कार्यवाही शिथिल करण्याचे आदेश आमदार बाबाजी काळे यांनी आळंदी आणि दिघी वाहतूक पोलिसांना दिले, तरीही वाहतूक पोलीस याकडे सर्रास दुर्लक्ष करून आळंदी येथे नो पार्किंगच्या नावाखाली वाहने टोईंग व्हॅनने उचलून कार्यवाही करताना दिसतात. आळंदी येथे अनेक भाविक भक्त दर्शनासाठी येतात, मात्र वाहतूक पोलीस भाविकांच्या आणि वऱ्हाड्यांच्या गाड्या उचलून दंडात्मक कार्यवाहीच्या नावाखाली दिलेले वसुलीचे टार्गेट पूर्ण करतात, अशी तक्रार आळंदीकर करतात. या कार्यवाहीमुळे भाविकांना आणि वऱ्हाडी मंडळींना नाहक भुर्दंड भरावा लागत आहे.